शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात दुकानं फोडून दहशत माजवणाऱ्या सर्राई चोरट्यास शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने शिताफीने जेरबंद केले आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून त्रेसष्ट हजार रुपये रोख व घरफोडीचे साहित्य जप्त केले असून या कारवाईमुळे शहरात घडलेल्या दोन घरफोडी प्रकरणांचा उलगडा झाला आहे. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार अरविंद प्रकाश बारेला, राहणार बंधारा, तालुका पानसेमल, जिल्हा बडवाणी असे अटकेत घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. एकतीस ऑगस्टच्या रात्री ते एक सप्टेंबरच्या सकाळी डायमंड बिअर शॉपचे शटर तोडून त्रेपन्न हजार तर दीप मल्टीस्पेशालिटी डेंटल हॉस्पिटलचे शटर तोडून सोळा हजार रुपये असा एकूण एकोणसत्तर हजारांचा ऐवज चोरला गेला होता. या प्रकरणी फिर्याद नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात आली. निमझरी नाका परिसरात संशयास्पदरित्या फिरताना दिसल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून घरफोडीसाठी वापरायची साधने जप्त करण्यात आली असून न्यायालयाने त्याला आठ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shirpur शहर पोलीस स्टेशन येथे चारशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये बिअर शॉपी आणि दातांचा दवाखान्याचे शटर तोडून अ, आतमधील एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल अ, चोरून नेल्याची तक्रार प्राप्त झाली होती. सदर गुन्ह्यामध्ये डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल विनोद आखडमल आणि भटू साळुंके यांनी डीबी पथक तसेच होमगार्डसह सापळा रचून सदर गुन्ह्यामध्ये आरोपित नामे अरविंद बारेला, राहणार मध्य प्रदेश, याला शितापीने अटक करून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल त्रेसष्ट हजार रुपये तसेच घरफोडीचे साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये अ, मान्य पोलीस अधीक्षक श्री अ, देवरे साहेब, ॲडिशनल एस पी श्री देवरे साहेब, S D P O Shri Gosavi साहेब यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार आखडमले करत आहे. धन्यवाद.